नमस्ते, मी वंदना. पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. दिवाळीसाठी आपल्याकडं ड्रेस शिवायला आला आहे, तर याच्यावर आपली धोती सलवार आहे आणि नॉर्मल टॉपची कटिंग आहे. तर ही आपली फ्रंट साईड आहे आणि कधी पण ड्रेस कट करताना आपल्याला उलट्या बाजूने कट करायचं आहे. तर आपल्याला साईज आहे तीस साईजमध्ये आणि छत्तीस उंची आहे, त्यानुसार आपण हा ड्रेस कट करणार. तर त्याच्या अगोदर मी ह्या डिझाईननुसार आपल्याला फोल्ड करायचं आहे. आता ही सेम आपल्याला घ्यायची. आता ही टीप अगोदरच आलेली, तर याच्यानुसार आपल्याला याचा सेंटरमधला काढून घ्यायचा आहे आणि नंतर मग आपण त्याचे मापं टाकू. सगळ्यात अगोदर आपल्याला उंची घ्यायची. उंची आहे छत्तीस इंच, पण आता आपल्याला खालच्या बाजूला मुडपायची गरज नाही, कारण खालच्या साईडला याला लेस आहे. मग वरती किती जाईल आपल्या मुडपण्यात, अर्धा इंच, म्हणजे साडेछत्तीस जरी घेतलं तरी चालते. समजा आपल्याला खालच्या बाजूने मुडपायचं तर त्यावेळेला तुम्ही दीड इंच किंवा एक इंच जरी जास्त घेतलं तरी पण चालून जाईल, कारण आपल्याला ह्या साईडने पूर्ण लेस आली खालच्या बाजूने. आता आपण येऊया शोल्डरकडं. आता याचा डीप नेक आहे, त्याच्यामुळे मग आपल्याला शोल्डर हे साडेपाचचं घ्यायचं आहे. पाहू शकतात, सव्वा पाच जरी घेतलं तरी चालते शक्यतो. आता सव्वा पाच आपण शोल्डर घेतले, शोल्डरला एक मार्किंग केली, तेच परत आपल्याला किती टाकायचं आहे, साडेपाच इंच खाली टाकायचं आहे. साडेपाचवर एक मार्किंग केली आणि ही लाईन आपल्याला सरळ घ्यायची. आता आपल्याला टाकायची आहे ती म्हणजे कंबर उंची. तर कंबर उंची टाकताना तुम्ही इथे जरी टेप धरला तर कंबर उंची ती तेरा इंचावर, याच्यामध्ये काही मिक्स करायचं नाही, जेवढी कंबर उंची आली तेवढी आपल्याला टाकून घ्यायची. तेरा इंच कंबर उंची आली आणि आपल्याला जिथं कट येते त्यानुसार आपण वीस इंचावर एक मार्किंग करू, म्हणजे आपल्याला कटची उंची येऊन गेली. आता बघू शकतात का ज्या वेळेस आपण याच्यानुसार चेस्टनुसार आपल्याला किती मिक्स करायचे, तीस साईज आहे त्याच्यामध्ये तीन इंच मिक्स करायचे, म्हणजे एकदम कम्फर्टेबल ड्रेस बसून जातो. तेहतीस इंचाचा आपल्याला पूर्ण चौथा भाग करायचा आहे. तेहतीस इंचाचा चौथा भाग येतो जवळजवळ सव्वा आठ इंच. सव्वा आठवर आपण एक मार्किंग केली. त्याच्यामध्ये तुम्ही दीड इंच जरी जास्त घेतलं तरी चालते, दीड इंच किंवा दोन इंच घ्या, आपली फिटिंगची लाईन ही राहणार. कारण एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगते, ही जी आपण मार्किंग केली तर याच्यामध्ये आपण लुजिंग ठेवून मार्किंग केली म्हणजे आपल्याला दीड इंच हे भरपूर झालं किंवा एक इंच जरी ठेवलं तरी भरपूर झालं. आता चेस्टमध्ये आपण किती इंच मिळवले, तीन इंच मिळवले. आता आपल्याला काय करायचं आहे, कंबर घेर, कंबर घेर आहे पंचवीस इंच, पंचवीसमध्ये आपल्याला दोन इंच मिक्स करायचे म्हणजे सत्तावीस येते. सत्तावीसमध्ये इथं आपलं तेहतीस बरोबर. आता सत्तावीसचा आपल्याला चौथा भाग काढायचा, जो काही येतो साडेतेरा हा दुसरा भाग झाला आणि चौथा भाग झाला जवळजवळ सात इंचाला दोन लाईन कमी, तर त्याच्यामध्ये आपण दीड इंच मिक्स करू. जसं आपण वरती दीड केलं खाली पण दीड इंच मिक्स करू. नंतर सीट घेर तुमचा जेवढा असेल तेवढा घ्यायचा आहे. सीट घेर आहे चौतीस, चौतीसमध्ये एक इंच मिक्स करायचं आहे, बरोबर होतं पस्तीस इंच. पस्तीसचा पण आपल्याला चौथा भाग काढायचा आहे, जो येतो तो आपल्याला बघू शकतात साडेसतरा हा दुसरा भाग आला. खूप सोप्या पद्धतीने शिकवण्याचा प्रयत्न करते. आणि आपल्याला जवळजवळ नऊ इंचाला एक लाईन जेवढी कमी आली त्यानुसार आपल्याला घ्यायचं आहे आणि फक्त इथं आपल्याला एकच इंच पॉईंट द्यायचा. इथं आपण दीड इंच घेतलं, वरती दीड इंच घेतलं, फक्त आपण जिथं कट घेणार तिथं आपल्याला एक इंच घ्यायचं आहे. आता ह्या लाईनपासून नाही तर ह्या लाईनपासून आपल्याला चेक करायचं आहे, जेवढं माप इथं आलं तेवढंच आपल्याला खाली पण घ्यायचं आहे. बघू शकतात खालच्या राऊंडला नंतर एक इंचावर पण आतमधून आपल्याला मार्किंग करायची. आता हेच आपल्याला परत एकदा यायचं आहे गळ्याकडं. तर गळा किती घेतला पाहिजे, दोन इंचाचा घ्या, अडीच इंचाचा घ्या, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तर आपण सव्वा दोनचा गळा घेतला आहे. आता हा फ्रंट नेक आहे, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार गळा घेऊ शकतात. साडेसहाचा मी गळा टाकणार याच्यामध्ये आणि नंतर मग याला आकार द्यायचा आहे. तुम्ही जसा आकार पाहिजे त्यानुसार तुम्हाला आकार द्यायचा आहे. कस्टमरला थोडासा पान गळा लागतोय तर त्यानुसार आपण याला आकार देऊ. बघू शकतात नॉर्मल पद्धतीने आपण याला आकार दिला, कॅनव्हास लावून अजून छान होऊन जाईल. आणि नंतर आपल्याला अर्धा इंच पाठीमागे यायचं आहे, जसं की आपण हर एक याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितले. त्याच्यानंतर आपण दीड इंच आणि एक इंचावर एक मार्किंग करायचे, तेच मार्किंग आपल्याला जोडायचे ह्या याच्यापर्यंत. आणि हे फ्रंट साईडचा झाला आपला आर्महोल तयार. आता आपल्याला साईज कशी जोडून घ्यायची ते तुम्हाला मी दाखवते. म्हणजे ही आपली फिटिंगची मार्किंग झाली. ज्यावेळेस आपण शिवायला घेतो तर त्यावेळेस एकदम व्यवस्थित आपल्या लक्षात येऊन जातं आणि याच्यावर जरी आपण शिलाई घेतली तरी पण एकदम परफेक्ट बसून जातं. तर तुम्हाला कटिंग कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. खूप सोप्या पद्धतीने आपण सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर आता आपल्याला याची कटिंग करायची. आता आपल्याला गळा लगेच कट करायचा नाही.
आता जी बाहेरची लाईन आहे त्यानुसार आपण कटिंग करून घेऊ आणि मी तुम्हाला ड्रेस झाल्याच्या नंतर शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवते का हा ड्रेस कशा पद्धतीने झालाय. हे सगळे पॉईंट आपण काढून घ्यायचे. पाहू शकतात खूप सुंदर पद्धतीने. आता आपल्याला पाठीमागचा जो भाग काढायचा आहे तो कसा काढायचा. आता आपण पूर्ण एकावर एक ठेवून घेतला कपडा. आता याच्यामध्ये बदल कोणता करायचा आहे, जो फ्रंट मोंढा आहे तो आपल्याला अर्धा इंच पाठीमागं म्हणजे अर्धा इंच आपल्याला फ्रंट मोंढा कमी लागतो तर तेवढा घ्यायचा आहे. बाकीचा जसा आहे तसं आपल्याला कट करायचं आहे. म्हणजे आपण जिथं जिथं टच केलं त्या गोष्टी सगळ्या आपल्याला करायच्यात. आणि फ्रंट बाजूने आपल्याला लेस आली, तर आता लेस आली तर याला ह्याच लाईननुसार आपल्याला कट नाही करायचं, तर याच्यामध्ये आपल्याला थोडेफार मार्किंग जास्त करावे लागेल, कारण आपल्याला इकडून कपडा मुडपायचा आहे. जरी जास्त झालं तर आपण तो कट करू शकतो, पण कमी करायचा नाही. आणि नंतर आपल्याला गळा पाठीमागचा जेवढा घ्यायचा आहे तेवढा घेऊ शकतो. तर गळ्याचं एक मार्किंग करून घेणार आणि नंतर मग कस्टमरला हा लागतोय चौकोनी गळा, चौकोनी गळा लागते, डोरी लागते. तर आपण एकदा गळा चेक करू. तर साडेपाचचा आपण गळा घेतलाय हा. आता आपल्याला याच्यानुसारच आपल्याला पूर्ण कटिंग करायची. तर मी हे पूर्ण काढून घेतलं बाजूला. आता याच्यामध्ये आपल्याला फ्रंट मोंढ्याला आकार पण द्यायचा राहिलाय. तर हा चौकोनी गळा जसा आहे तसा आपल्याला कट करायचा आहे. आणि नंतर सॉरी हा आपला बॅक साईड झाला, ह्यो आहे तसाच ठेवायचा आहे. आणि आपल्याला फ्रंटमध्ये हेच कटिंग करायचं आहे, कारण आपण ते आखून घेण्यासाठी तसं ठेवतोय. थोडंसं मिस्टेक होऊन जाते, दिवसभर कटिंग असते. आणि फ्रंट बाजू आपली ही कट केली. आणि गळा ज्यावेळेस मी कॅनव्हास जोडेन त्यावेळेस मग मी हा भाग कट करणार. तर तुम्हाला ही ड्रेसची कटिंग कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. आणि बाही कटिंग करण्यासाठी मी तो पण व्हिडिओ बनवणार, पण शॉर्ट व्हिडिओमध्ये जाऊन बघा. तर पुन्हा भेटू आपण नवीन चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.